पोलीस व्हायचंय, मिलिटरीमध्ये भरती व्हायचंय, तर मग उशीर कशाला करताय? आजच आपला प्रवेश काळे सरांच्या क्रांती करिअर अकॅडमीमध्ये घेऊया आणि आपले स्वप्न पूर्ण करूया. प्राध्यापक विकास काळे सरांची Kranti career academy, Paranda. पत्ता: देवगाव रोड, परंडा, जिल्हा धाराशिव. Mobile number 9960403042. क्रांती अकॅडमीने 2022मध्ये झालेल्या पोलीस भरतीमध्ये एकूण 19 विद्यार्थी पोलीस केले, 11 विद्यार्थी आर्मीमध्ये व केंद्राच्या सशस्त्र दलामध्ये भरती केलेले आहेत. अकॅडमी परंडा शहरामध्ये 3 एकर जागेत निवासी मुलामुलींच्या हॉस्टेलच्या सर्व सोयीने युक्त आहे. तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांच्या माध्यमातून दररोज सकाळी 5 वाजल्यापासून विद्यार्थ्यांची दिनचर्या सुरू होते. सकाळी 5 वाजता उठणे, सकाळी 5:30 वाजता ग्राउंडला सुरुवात, सकाळी 5:30 ते 7:30 ग्राउंड, 7:30 ते 8:30 आंघोळीसाठी, 8:30 वाजता नाश्ता करणे, 9 ते 10 गणिताचा तास, 10 ते 11 बुद्धिमत्तेचा तास आणि 11 ते 12 मराठीचा तास. दुपारी 12 ते 2 जेवणासाठी, दुपारी 2 ते 4 विश्रांतीसाठी, 4 ते रात्री 10पर्यंत अभ्यास. दर शनिवारी व रविवारी सामान्य ज्ञान विषयाचे तास होतात व 100 मार्कांची टेस्ट घेतली जाते. तर मग काळजी कशाला करताय? पंख देतो आम्ही, भरारी घ्या तुम्ही. आजच प्रवेश घ्या. 10वी 12वी झालेली असेल तर पुढील शिक्षण सुरू ठेवून त्याबरोबर तयारी करा व पोलीस व्हायचे स्वप्न पूर्ण करा. प्राध्यापक विक्रम काळे सरांची Kranti career academy, Paranda. Police, army, BSF, CISF, SSC GD भरती.